नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी राजेश्री पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि या नवीन वर्षाचा हा माझा पहिला ब्लॉग आहे, कारण 2-3 दिवस गेले मी जरा म्हणजे मला तब्येत बरी नव्हती, मला काही असं स्किन इन्फेक्शन झालेलं आणि त्यामुळे कसं पूर्ण माझा चेहरा वगैरे सुजलेला, त्यामुळे मग ब्लॉग तर बनवताच आला नाही. नाहीतर मला 31st झाल्यानंतर न्यू इयरसाठी सुद्धा ब्लॉग बनवायचा होता आणि नेमकाच त्यामुळे माझा चेहरा अगदी म्हणजे मला माहीत नाही की कशामुळे काय रिॲक्शन झालेलं, कोणतं इन्फेक्शन झालेलं आणि अगदी चेहरा पूर्ण असा सुजलेला, हा पूर्ण माझा भाग जो आहे पूर्ण सुजलेला, डोळे सुजलेले, अगदी म्हणजे मुलं पण बघून अशी की मम्मी एकदम असं काय झालं, म्हणजे सकाळी उठली आणि चेहरा माझा अगदी पूर्ण सुजलेला होता. नंतर मग 2 दिवस कंटिन्यू मी डॉक्टरकडे जाऊन आले, औषध वगैरे घेतलं तर आणि फायनली आज मी एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे 5 दिवस माझे असेच गेले नाही नवीन वर्षाचे, तर काही हरकत नाही, काही ना काही नवीन घेऊन नवीन वर्ष येतं. तर असं अचानकच मला नवीन वर्षामध्ये मी अगदी स्वतःला असं जाड झाल्यासारखं वाटलेलं, पण तसं जाड होणं काही उपयोगाचं नाहीये, कारण पूर्ण चेहरा सुजलेला होता. पण आता व्यवस्थित वाटतंय ना, तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे आधी जशी वाटायची तशीच वाटते का नाही, का काही जरा चेंज आहे अजून, मला कमेंट करून नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आता ना मी ॲक्च्युली सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला, ते झालेलं आहे ऑलमोस्ट. आणि सकाळी मग मुलांसाठी मी बनवलेलं आज मसाला पराठे बनवलेले, म्हणजे अगदी छान असं मसाला घालून लाल तिखट, त्यानंतर कोथिंबीर वगैरे घालून अशी मसाला चपाती बनवलेली. मसाला चपाती त्याला आम्ही ना चरकू चपाती म्हणतो. चरकू चपाती म्हणजे जी तिखट असते त्याला चरकू चपाती असं आमच्या गावाकडे म्हटलं जातं. आणि स्पेशली सगळ्यांकडे ना जास्त करून नाश्त्याला मग काही नसेल, जे पोहा उपमा वगैरे नसेल तर त्यावेळेला मग ही चपाती गव्हाच्या पिठाची आपलं जे कणिक मळलेलं असतं ना त्याच्याने ती बनवायची आणि मग सर्व करायची. चहा बरोबर खा किंवा लोणच्या बरोबर, चटणी बरोबर, किंवा फक्त नुसती खाल्ली तेल लावून किंवा तूप टाकून तरी ती मस्त अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवला नव्हता सकाळी आणि त्यात खूप आवरावर चाललेली आणि त्याच्यामध्ये म्हटलं की व्हिडिओ बनवायला मला आता तेवढा वेळ मिळणार नाहीये, तर आता ते सगळं झालं. आता इथे मी ना अख्खे मूग जे आहेत ते भिजत घातलेले होते. नाही मूग नाही, चवळी, बारीकवाली चवळी येते ना सफेद अशी, तर ती मी भिजत घातलेली. आणि त्याला काल परवा छान म्हणजे असं काल तर बुधवार होता म्हणून नॉनव्हेज बनवलेलं, त्यामुळे कसं मग हे बनवता आलं नाही. त्यामुळे अजून एक फायदा झाला की त्याचे मोड मस्त छान असे मोठे झालेले. तर आता मी त्याचा असा रस्सा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये जरा आता मला वाटण लावायचं आहे, वाटण सुद्धा मी करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा पेस्ट मी घातलेला आहे आणि त्यानंतर जो गरम मसाला आपण रेग्युलर वापरतो तो याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आता हा मसाला जे नारळ आहे ना, ओला नारळच आहे आणि तो मी गॅसवर थोडा भाजून घेतला. भाजून त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून ते व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक, म्हणजे जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं छान बारीक वाटायचं. आणि आता हा रस्सा मी दोन्ही वेळेसाठी म्हणजे आता दुपारसाठी आणि संध्याकाळसाठी बनवणार आहे. तर हे पहा, असं मस्त एकदम झालेलं आहे. तुम्हाला थोड्या वेळाने मी पुढून दाखवेनच. आता हे मी बारीकवर शिजायला ठेवते, कारण का गॅस फास्ट ठेवायचा नाही. फास्ट ठेवला की काय होतं, मग ते तेलवर असं मस्त आलेलं असतं, तेलाची तर्री आलेली असते, ती पूर्ण निघून जाते. आणि त्यामुळे कसं कधीही आपण जेव्हा खोबरं वगैरे लावल्यानंतर, मसाला लावल्यानंतर गॅस थोडा सुरुवातीला फास्ट ठेवला तर चालेल, पण जशी उकळ सुरुवात होईल ना की त्याला बारीक करायचं. तसं तुम्हालाही माहीत असेल, पण मी माझ्याकडून सांगते. आणि इथे ना मी कारले भरून ठेवलेले आहेत. हे पहा, भरलेले कारले बनवते. तर अजून पण थोडासा मला खोकला आहे, सर्दी तर नाहीये पण थोडा हलकासा खोकला. आणि कारण कसं सकाळी वॉकला पण जाते ना, मग त्यावेळेला भरपूर म्हणजे अशी गार हवा असते आणि मास्क घातलेला असतो, पण स्वेटर वगैरे काय घालत नाही मी. पण हा ताईने सांगितलेलं की जाताना स्वेटर नाही घातलं तरी चालेल, पण कानामध्ये कापूस घाल, कारण का कानातून थंड हवा जाते आणि तुला त्रास होतो. तर आज मी आठवणीने ताई, मी आज आठवणीने कापूस घातलेला. तर ताई जर ब्लॉग बघत असेल तर तिला मी सांगते. तर हे पहा, असे मस्त ना याच्यामध्ये मी काय काय भरून घातलेलं आहे तुम्हाला सांगते. अख्खे धणे घातलेले आहेत, काळे तीळ घातलेले आहेत, त्याच्यानंतर कलौंजी मिळते ती घातलेली आहे, त्यानंतर थोडंसं ओवा आणि जिरं, लसूण आणि थोडेसे मेथीचे दाणे, ते चांगले असे तव्यामध्ये फ्राय करून घेतले. म्हणजे आता ह्याच्यात बनवणार आहे ना मी कढईमध्ये, तर कढईमध्येच ते फ्राय करून घेतले आणि थोडंसं गार झाल्यानंतर लगेचच त्याला मिक्सरला बारीक करून घेतलं. तर अशी ना ती पेस्ट झालेली, अशी अशी एकदम या कलरची, जसं काळा मसाला होता ना तसं. आणि आता थोडं मीठ टाकलेलं त्याच्यामध्ये आणि कारला जो आहे त्याला सुद्धा चीर मारून घेतलेले आधी मधून आणि आतून सुद्धा अशा मी चिरा मारलेल्या. आणि कसं त्या सगळ्यांमध्ये आतले एक सुद्धा बी बाहेर काढलेली नाहीये हा काय. आणि नंतर त्याच्यामध्ये ना असं भरून घ्यायचं आणि मस्त धाग्याने त्याला मी असं पॅक केलेलं आहे पूर्ण, ते बाहेर जरा सुद्धा मसाला पडणार नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला आता. तर आता गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आता कढई छान अशी तापली की त्याच्यामध्ये जास्त तेल घालायचं नाहीये, अगदी थोडंच तेल मी घालणार आहे, म्हणजे एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की लगेचच याच्यामध्ये कारले आपल्याला अशा प्रकारे ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही जास्त बनवत असाल ना जर जास्त बनवायची असेल, समजा तुम्हाला असं वाटलं की जास्त बनवायची आहे, तर मग मोठा कुकर वगैरे असेल ना, त्याच्यामध्ये ते लगेचच थोडंसं तेल टाकायचं, कारले घालायचे आणि थोडी एक शिटी करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच बंद करायचं आणि काढल्यानंतर पुन्हा ती अशी शॅलो फ्राय करायची. त्याची पण चव खूप छान होते आणि शिजायला पण पटकन होतात, अशी एकदम जरासुद्धा वेळ लागत नाही. तर हे पहा, तर याला जास्त काय असं हलवत बसायचं नाहीये, तर थोडा वेळ आता झाकून ठेवेन मी. आणि हा इथे रस्सा पहा मस्त एकदम, आणि अशी तर्री पाहू शकता, मस्त वर अशी तर्री आलेली आहे. तर आता तर मी गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि थोड्या वेळानंतर जरा उकळ यायला लागली ना की मग मी गॅस स्लो करेन. तर आता हे छान असं शिजू दे तोपर्यंत. आणि हे पण आता या शिजायला वेळ लागणार आहे, कारण कसं डायरेक्ट तेलामध्ये कढईमध्येच करते, तर त्याला पण वेळ लागेल. तर तोपर्यंत ना मी तुम्हाला दाखवते एक सरप्राईज. हा काय आहे ते, तर मी गावाहून साड्या मागवलेल्या आणि खूपच छान अशा सुंदर साड्या आहेत. तर चला मग सगळ्यांबरोबर मैत्रिणींबरोबर शेअर करते, दाखवते. तर तुम्ही पण माझ्याच मैत्रिणी आहात, तर तुम्हाला सुद्धा मी माझ्या साड्या दाखवते. तर ॲक्च्युली मी ना गावाहून साड्या मागवलेल्या आणि अजूनपर्यंत एकही साडी मी अशी ब्लाऊज पण शिवला नाही आहे आणि घडीसुद्धा मोडली नाही आहे, कारण कसं की वेळच नव्हता तेवढा. आणि ब्लाऊज शिवायचं म्हटलं तर मी स्वतःच माझे ब्लाऊज शिवते, तर म्हटलं आपलं स्वतःचं आहे तर जेव्हा घालायची तेव्हा शिवूया म्हणून. आणि ही पहा खूपच सुंदर अशी साडी ही मागवलेली आहे. सगळ्यात जास्त हा कलर मला आवडला आणि नम्रताला सुद्धा ही साडी खूप आवडली. मस्त अगदी छान असा पदर आहे याच्यामध्ये. तर कशी वाटते साडी कमेंट करून सांगा. सगळ्या साड्या दाखवल्यानंतर मला नक्की कमेंट करा की तुम्हाला त्या कशा वाटल्या. आणि आजच मी घडी काढते, म्हणजे जरा घडी करताना पुन्हा खूप प्रॉब्लेम होतो. त्यानंतर ही एक साडी आहे, राणी कलर मस्त छान असा रे पहा. आणि साडीमध्ये कसा पदर असा सुंदर असेल ना भरलेला, की मग साडीचं एक गेटअपच वेगळं असतं. तर हा अशा प्रकारे याचा पदर आहे, मस्त फुल भरलेला असा आहे. पहा किती छान दिसते. कशी वाटते साडी?
आणि ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का, आता 8 तारखेला ना बिल्डिंगमध्ये पूजा आहे सत्यनारायणाची. दरवर्षी आमच्या इथे पूजा केली जाते आणि त्या पूजेसाठी म्हणून आता मला ह्याच्यातली एक साडी निवडायची आहे. तर मला कमेंट करून सांगा की कोणती साडी मी याच्यातली निवडू आणि नेसू, म्हणजे त्याचा मला लगेचच ब्लाऊज शिवायचा आहे. त्यानंतर ही सगळ्यात खास साडी, म्हणजे ही फॅशन आमच्या गावी खूप जास्त चालते. हे पहा, आणि पदर देखील एवढा मस्त आहे याचा पण, पूर्ण बुट्टे, याला पूर्ण बुट्टी बनवलेली आहे. अशी बुट्टी बनवलेली साडी असेल ना त्याचा पदर खूप छान दिसतो. तर ॲक्च्युली ही साडी बघून ना मला माझी आधीची साडी आठवली की अशामध्येच म्हणजे बुटा चेक्स डिझाईनमध्येच ना सुंदर अशी साडी होती आणि कलर वेगळा होता त्याचा, मल्टी कलरमध्ये असा, आणि त्याचा नुसता ब्लाऊज शिवलेला. आणि मला वाटतं मी हार्डली एकदाच घातलेली ती साडी. त्यानंतर माझ्या जावेच्या भावाचं लग्न होतं तेव्हा आम्ही कल्याणला गेलेलो आणि नेमकं काय झालं की आम्ही रात्री हळदी वगैरे करून घरी येताना जी कपड्यांची बॅग होती आणि त्याच्यामध्ये नम्रतासाठी नवीन अगदी कोरा चन्याचोळी शिवलेला, ब्लाऊज शिवलेला, ते सगळं आम्ही त्यात नेलेला आणि रिक्षामध्ये आमची ती बॅग राहिली. आणि नंतर आम्ही रात्री 12 वाजता पूर्ण कल्याण स्टेशनमध्ये इकडे तिकडे धावपळ करतोय की तो रिक्षावाला भेटू दे म्हणून, पण काही आम्हाला तो रिक्षावाला सापडला नाही आणि ना त्याने सुद्धा त्या ॲड्रेसवरती आम्हाला आणून दिलं काही. तर काही वेळेला होतं असं. आणि अशा प्रकारे माझी 2 वेळा बॅग हरवलेली आहे. एकदा गावी गेलेली तेव्हा सुद्धा हाच प्रकार झालेला आणि सेकंड टाइम इथे कल्याणमध्ये झालेला. तर म्हणून मी मुद्दाम अशी चेक्सची साडी मागवली, कारण का ही अशी चेक्स असलेली डिझाईन ना मला जास्त आवडते आणि नेसल्यावर सुद्धा एक खूपच छान अप्रतिम अशी वाटते. तर कशी वाटते तुम्ही सुद्धा पहा. हा हे फ्रंट आहे आणि तो तर पदर होता. तर कशी वाटते ही साडी, कशी वाटते नम्रता?
छान वाटतं.
चल आता मागवलेल्या तर आहेत एवढ्या, एक एक करून ब्लाऊज शिवायचे आहेत. आता मी स्वतःचा ब्लाऊज शिवला नाही, वेळ नाहीये म्हणून. आणि त्या दिवशी माझ्या मैत्रिणीने मला अर्जंटमध्ये सांगितले की अगं माझा एक ब्लाऊज शिवून देतेस का, आणि लगेचच तिने संध्याकाळी आणून सुद्धा दिला. खणाची साडी होती. दुसऱ्या दिवशी बसले आणि पटापट म्हणजे एका दिवसामध्ये ब्लाऊज रेडी करून तिला दिला. पण मी माझं स्वतःचं काम काही मात्र अजून होत नाहीये. तर आज मी ॲक्च्युली काढणारच होती या साड्या बाहेर, याच्यातली कोणती नेसायची आहे ठरवूया आणि मग त्याचा ब्लाऊज पण दुपारी बसून शिवूया म्हणून. तर म्हटलं मग काढणारच आहे तर तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते, तुम्हाला देखील आवडेल पाहायला. आणि याचा ना मला हा बॉर्डर जास्त आवडला, म्हणजे मस्त मोठा असा बॉर्डर आहे.
हे पहा, पदर देखील अगदी मस्तच आहे याचा पण. तर अशी अशी पकडते साडी नेसताना, अशी घ्यायची असते ना. हे पहा कसं वाटतंय, हा पण कलर खूप छान आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं की या साडीचा ब्लाऊज मी शिवावा आणि तोच घालूया, कारण छान असा बिस्किट कलर आहे ना, ऑफ व्हाईटसारखा, तर मला हा जास्त आवडला. आणि धूपछाव आहे जरा, असं उन्हामध्ये ना कलरसुद्धा चेंज होतो, शेड कलर त्याचा चेंज होतो. तर या साड्या तर मी मागवलेल्या होत्या. त्याच्यानंतर ही एक खास साडी आहे, खणाची साडी, आणि त्याच्यामध्ये पण सुंदर अशी नथाची डिझाईन आहे. हे पहा. आणि ही साडी ना मी घेतलेली नाहीये, तर ही साडी मला गिफ्ट मिळालेली आहे, तेही माझ्या पॅरेंट्सकडून. म्हणजे मी क्लास घेते तुम्हाला माहीतच आहे, तर माझ्या पॅरेंट्सने मला ही साडी गिफ्ट म्हणून दिलेली आहे. ब्लॅक कलर बॉर्डर आहे आणि ब्लॅक कलरचाच त्याचा पूर्ण पल्लू आहे. खूप छान अशी मस्त साडी आहे ही पण. तर म्हटलं आता याचा पण लवकरच मी ब्लाऊज शिवून तो सुद्धा लगेचच मी एकदा तरी घालेन. म्हणजे एवढ्या आवडीने त्यांनी प्रेमाने दिलेली आहे मला. 6 महिने होऊन गेले या गोष्टीला. ही साडी आतल्या अशीच मी ठेवलेली, ती आज बाहेर काढलेली आहे. तर फ्रेंड्स, कशा वाटल्या या साड्या, आवडल्या का तुम्हाला? आणि या साड्या कुठून मागवल्या आहेत असं तुम्हाला जर वाटेल तर मला कमेंट करून विचारा, कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेन की या साड्या मी कुठून मागवते आणि मग पुढच्या ब्लॉगमध्ये ते सुद्धा शेअर करेन. या महाराष्ट्रातून घेतलेल्या नाही आहेत बरं का. तर अशा एकूण 1 2 3 4 आणि ही 5, अशा 5 साड्या अजून यूज केलेल्या नाही आहेत. हे पहा, ही पण अशीच ठेवते. मस्त नथाची डिझाईन आहे ना. शॉपमध्ये वगैरे गेल्यावरती कसे मस्त सजवून दाखवतात. तेवढं तर काही मला येत नाहीये, पण तरी थोडक्यातच तुम्हाला व्यवस्थित असं ठेवून दाखवते. कशा वाटल्या साड्या? मस्त. आता ब्लाऊज पीस ह्याच्यातला वेगळा केलेला आहे आणि साडीमध्ये एकदम मस्त मोठा असा ब्लाऊज पीस आहे. म्हणजे कसं मोठ्या म्हणजे रुंद जाड अशा पण बाया असतील ना, लेडीज असतील, त्यांना सुद्धा व्यवस्थित ब्लाऊज बसेल एवढा मस्त असा ब्लाऊज दिलेला आहे याच्यामध्ये. नाहीतर एक एक साड्या अशा असतात ना ज्याच्यामध्ये ब्लाऊज पीस एवढा लहान असतो की सगळीकडे जॉईंट मारावं लागतं एवढं आणि असे वेगळे कपडे आणून त्याच्यामध्ये अटॅच करावे लागतात. तर हा याचा ब्लाऊज पीस मी आता वेगळा केलेला आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं की ही साडी मला आवडलेली आहे जास्त आणि पूजेसाठी घालायचं म्हणून मी विचार केला आहे, तरी तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा. पूर्ण साडी दाखवते जरा. राणी कलरचा मस्त असा ब्लाऊज, त्याच्यामध्ये पदर पण आहे. पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि पुढचा ब्लॉगसुद्धा नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे सगळे ब्लॉग तुम्ही पाहू शकाल. Bye bye.